चला आता दिवसाच्या <laughs> कामाला सुरुवात झाली. दिवसभर आता दिवस कुंकड जातो कळत नाही, सगळा नुसतं काम काम. आता सकाळचं सगळं फ्रेश झालंय आणि आता स्वयंपाक करायचा आहे, देवपूजा, भरपूर सारे छोटे छोटे काम आहेत ते पूर्ण करायचे. आणि आज सकाळचंच रुटीन राहणार तुमच्यासोबत. परत दुपारी दुर्गा सप्तशती, भरपूर काय छोट्या छोट्या आपल्या काही सेवा आहेत त्या करायच्या. तर चला भेटूया पुढं.
तर नमस्कार. सकाळी सकाळी वरण करायचं होतं, ते पण असं आळणी मिठाचं, कारण आता बाळाच्या मम्मीसाठी वरणाला फोडणी देत आहे. तर छान असं आपले छोट्या छोट्या मिरच्या 2-3 कट करून घेतल्या, टमाटा आणि थोडीशी हिरवी मिरची, एकच मिरची घेतली म्हणजे सगळ्यांनाच म्हणलं नाश्त्याला होऊन जाईन. कढीपत्ता, कोथिंबीर व्यवस्थित छान परतून घेतली आणि लसण जिरे हे मिक्सर वाटं, खोबरं थोडंसं काढून घेतलं. दररोज ती खसखशीची भाजी, शेपूची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला. तर आज घरच्याच मुगाच्या डाळीचं वरण बनवत आहे मी. कारण काय होतं, आता मी तुम्हाला इथं व्हिडिओ थोडासा अंधक अंधक दिसत असेल, पण काय झालं आहे, लाईट गेली आहे, त्यामुळे थोडासा व्हिडिओ ब्लड आला आहे. तर चला आजचं आपल्या व्हिडिओची सुरुवातच झाली सकाळच्या कामापासून. तर ताईंनो, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे डेली ब्लॉग पाहायला भेटतील. असंच आपल्या स्वामी भक्त ह्या चॅनलला सपोर्ट असू द्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर इथं छान सुंदर पोळ्या बनवून घेतल्या. तर पोळ्या बनवण्याची पद्धत मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेन माझी, कारण प्रत्येकाला पोळ्या हे येतच असतात, पण प्रत्येकाचं वेगवेगळे बनवण्याची पद्धत असते. तर पोळ्या बनवून झाल्या आणि वरणाला फोडणी दिली. अचानकच फोन आला होता पाहुण्यांचा, जेवण राहिले होते की मी येणार आहे म्हणून, पोरांचे बाबा येणार होते. तर मग काय केलं, पोळ्या वगैरे झाल्या की वरण झालं, भात लावला आणि भाजी ही बाहेरूनच आणली, कारण आता वेळच नव्हता. तर वरण भात केल्याच्या नंतर मी टेस्ट म्हणलं आपलं थोडीशी करून पाहावं, कारण भूक लागली होती मला. तर चला
लागली आणि आवरायला गेलं सगळ्यांचं, थोडा वेळ आहे पाहुण्यांना यायला, तर म्हणलं चला थोडा वरण भात खाऊन घ्यावा, कारण उशीर झाला ना ताईंनो जेवायला. तर मग काम आणि पित्त पण होतं मला, त्यामुळं थोडासा वरण भात खाते, नंतर जेवण करेन.
तर चला वरण भात खायला आणि त्यानंतर आपले घरातले जे काही कामं होते तेवढ्यात वरण भात खाऊपर्यंत किचन वाटा ते आवरून घेतला. आणि ते बाळाचे बाबा आलेच होते की मग काय केलं, ताटं करत होते. तर ताटं करण्याच्या वेळेला मी आता सगळ्यांना सांगते, मी कोणाला स्वयंपाक वगैरे जास्त लांबत बसले नाही, सगळ्यांना शॉर्टकटमध्ये जेवायला केलं. पापड तळायचे, भाजी, वरण भात किंवा खिचडी आणि फक्त भाज्या थोड्याशा टेस्ट करायच्या. म्हणजे इथं एक पोळी खाणार तिथं 1.5 पोळी खाल्ली पाहिजे सगळ्यांनी, असंच धरले. काय होतं, भजे कुरडे पापड हे सध्या कोणीच खात नाही, सगळ्यांनाच कंटाळा येतो. फक्त भाजी पोळी व्यवस्थित लागते. कधी भेंडी बनवते, कधी बटाट्याची भाजी, कधी आपलेच मटकीची भाजी. हे सगळं मी काय केलं, स्टोरेज करून ठेवलं फ्रीजमध्ये, भरपूर सारं आणून ठेवलं बाजार दिवशी. आणि मला माहीतच होतं ह्या आठवड्यात आता कसं आहे, सण येणार आहे, सणाच्या आधी सगळे येऊन जातील बाळाच्या मम्मीकडं.
त्यामुळं तर मी इथं पनीरची भाजी, भात आणि पापड, थोडंसं फरसण असं साधं सिंपल जेवण केलं होतं. तर पप्पाचं जेवण राहिलं होतं, माझं पण राहिलं होतं, त्यामुळं सगळ्यांना मग ताटं करून घेतले. आणि ताटं होईपर्यंत काय केलं, जे काही थोडेफार कामं होते मशीन लावून घेतली आणि मशीन लावायचे झाल्यावर कपडे वगैरे वाळू घालायचे, भरपूर सारे कामं बसायला टाकलं त्यांना. आणि हे पहा असे सुंदर ताटं करून घेतले. साधा सिंपल स्वयंपाक टेस्ट लागतो खायला. आणि त्यानंतर काय बाळाकडं जाणंच नाही झालं, तर मग यांच्याकडे गेले.
तिला दाखिलच नाही मी आणखीन पब्लिक, तिला असंच घेते, तिने दाखिली मी अजून कोणालाच नाही, कोणालाच नाही, कोणालाच नाही दाखिली. म्हणजे बोगडी बोगडी पोगडी पोगड पोगडी.
तर पहा बाळ माझी छान वाट पाहत होते आणि त्यांना थोडंसं घेतलं आणि ते खेळतच मस्त खेळत होते. तर सगळ्यांनाच वाटायला की आजी बाबाला काय पीठ संपलं होतं, तर आजी म्हणली मी दळण करते, बाबा म्हणले मी निसू लागतो. कारण काय झालं, सगळेच कामं एकटीला होत नाहीत. तर मग गव्हामध्ये खूप सारे खडे आहेत आणि हे गहू मला पप्पांनीच दिलेले आहेत आमच्या. त्या पप्पांनी दिलेल्या गव्हामध्ये थोडे खडे होते, तर बाबांना आजी दळण करत होते. मला हसायला यायला लागलं, पप्पा निवडू लागायला लागले. तर पण चला म्हणलं सगळ्यांनी कामं केले तरच आवरत असतील. तर इथं पहा बाळाची थोडी खरेदी करायची होती, कारण ते काय झालं गोधाड्या वगैरे काही वाळत नाही आहे पावसामुळं, त्यामुळं थोडेसे हे मेन कापडासारखेच आहेत, दुपट्याप्रमाण असल्यासारखं ते घेऊन आले आणि मग ते खाली घ्यायला थोडंसं वल्ले वगैरे होत नाही. त्यानंतर बाहेर निघले म्हणल्यावर तर स्वामींचं दर्शन झालंच पाहिजे. स्वामींचं दर्शन नाही झालं तर दिवसभर करमत नाही. मग बाहेर निघायचा चान्स भेटला की लगेच स्वामींना भेटायला जात असते. स्वामींचं दर्शन घेतलं, थोडंसं चला म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसुद्धा स्वामींचं दर्शन द्यावं. तर हा व्हिडिओ रविवारचा आहे, थोडासा उशीर झाला माझ्याकडून तुम्हाला व्हिडिओ यायला. तर दुर्गा सप्तशती पाठ आणखीनसुद्धा केंद्रामध्ये चालू आहेत, प्रत्येक सेवेकऱ्यांनी केलेच पाहिजे. का दुर्गा सप्तशती पाठ करायचे, तर सध्या हे वारं काऊर पाणी भरपूर सारे दुसऱ्यांना शेतकऱ्यांना त्रास व्हायला लागला, त्यासाठी माऊलींनी सांगितलं की दुर्गा सप्तशती पाठ अवश्य करा म्हणून. तर ताईंनो बाहेर येताना पहा हे कुत्रं आहे आणि याच्यात काहीतरी असेल भरणीमध्ये आणि त्यांनी तोंड घालायला गेला आणि त्याचं तोंड गुंतलंच. तर मला एवढीच विनंती आहे नगर परिषदला की त्यांनी जे कोणी माझा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी जर हे कुत्रं दिसलं केवराईमध्ये तर नक्की त्याच्या तोंडातलं काढून घ्यावं. मी व माझ्या मैत्रिणींनी भरपूर प्रयत्न केला, भरपूर ताईंनो हे काढण्याचा, सगळे साईडला थांबलो, प्रयत्न केला, पण ते कुत्रं काही थांबतच नव्हतं. कारण म्हणलं चला काढून घेतलं ना याच्या तोंडातलं त्याचा जीव वाचल. कारण 2 दिवस झाले तिथल्या आसपासच्या ताई सांगत होत्या की त्याला श्वास पण घेता येत नाही, जेवण नाही, पाणी नाही. खूप वाईट वाटलं मुक्या जनावराचं. आणि सगळ्यांनी असं काही दिसल तर आपण स्वतः हे केलंच पाहिजे. चला मी व्हिडिओ साईन करते. श्री स्वामी समर्थ.